तुम्ही बाळाचे कोण आहे?
मी नाही, मी इथं.
गावचे आहेत का?
हा, गावची घेतली.
बाळाची आई.
ही तिची आई.
तुम्ही बाळाची आई ना? ताई, काय नाव तुमचं?
वैशाली.
ताई, घटना अतिशय दुर्दैवी आहे. अशी कोणावरही वेळ येऊ नये. एक आई म्हणून तुमची काय मागणी असेल? वन विभागाने काय करायला हवं?
बोल, लाजू नको, बोल.
आता दुर्दैवाने आपलं बाळ गेलेलं आहे. घटना दुर्दैवी आहे ती. उद्या माझ्यावर पण असा प्रसंग माझ्याही कुटुंबात येऊ शकतो. दुसऱ्यावर असा प्रसंग येऊ नये म्हणून काय तुम्ही सुचवाल?
आता माझ्या मुलीचं शिक्षण खर्च असंच प्रकार भेटावा असं वाटतं आम्हाला.
ठीक आहे, सरकार तुमच्या नक्की पाठीशी राहील. आम्ही सुद्धा तो प्रयत्न करू. बाळाची आजी कोण आहे?
इकडे पण तिला ऐकायला
तुम्ही कोण आहेत सगळे? ताई, तुमची काय मागणी असेल?
आमची काही नाही, आमची फक्त पोरीला शिक्षण तिचं भरपाई येते, सगळं झालं पाहिजे.
तुम्ही सगळे कुठले पाहुणे आहात?
सगळे तिचे मावळणीचे आणि तिघी जणी.
कुठलं गाव आहे?
आम्ही दोघे कोतुळचे आणि हे म्हैसगावचे.
बाळाचं गाव कुठलं आहे?
म्हैसगाव.
तुम्ही गावावरून सगळे आले?
हा, आम्ही म्हैसगावचे. बाळ ते सगळे तिथलेच आहेत म्हैसगावचे. ते शाळेला.
आता अंत्यविधी इथे करणार का गावाला?
इथं, आता इथंच.
अजून नाही ठरलं.
अच्छा, बरं बरं. आजी, तुमचं काय नाव?
त्यांना ऐकायला नाही येत.
नाव काय नाव?
गोदाबाई.
काय घडलं माहितीये का?
ऐकायला येत नाही.
काय झालंय माहितीये का?
काय झालं सांगा त्यांना.
एवढं नाही बोलायला सुधरत.
नाही.